रामकृष्ण हरी माऊली. आज या पुणे जिल्ह्यामध्ये संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही श्री क्षेत्र गोळवण ते श्री क्षेत्र आळंदी देवाची असा पायपीट करून असा प्रवास करून अलंकापुरा नगरीमध्ये आलो आणि आज द्वादशीच्या निमित्तानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या वारकरी संप्रदायाचं बीज पेरण्याचं कार्य ज्यांनी केलेले, नवे नवे वारकरी संप्रदायाच्या कळशस्थानी विराजमान असणारे जगदवंदने जगद्गुरू वैराग्यमूर्ती तुकोबाराय यांच्या देहू या ग्रामामध्ये, देहू या पुण्यपावन क्षेत्रामध्ये आल्यानंतर आज आम्ही जिथे आलोय ते क्षेत्र, ते स्थळ म्हणजे तुकोबारायांच्या भजनाचं स्थळ आहे, जिथे तुकोबारायांनी अविरतपणे अखंडपणे भजन केलं. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे या उक्तीप्रमाणे अखंड भजनामध्ये विरक्त असणारे तुकोबाराय, रत असणारे तुकोबाराय, म्हणजे संसारापासून विरक्त झाले पण भजनामध्ये ते निम इतके निमग्न झाले की त्यांचं स्वतःच्या देहावर असलेलं भान ते विसरून गेले. ते स्थळ, ते स्थान म्हणजे भंडारा डोंगर. आपण ही सर्व जो परिसर पाहताय या परिसरामध्ये तुकोबारायांनी भजन केलं आणि या भजनाचे साक्षी या भंडारा डोंगरावर असणारा प्रत्येक वृक्ष आहे, प्रत्येक पाषाण आहे. नवे नवे इथे वारा वारा सुद्धा तुकोबारायांच्या भजनाची साक्ष देतोय. नवे नवे याच भंडाऱ्या डोंगरावरती तुकोबारायांनी अभंग लिहिला की वृक्षवल्ली आम्हा सोयरे. या वृक्षामध्ये, या पानाफुलामध्ये, इथे असणाऱ्या पक्ष्यांमध्ये ईश्वराला पाहण्याची ज्यांची एक दृष्टी होती. नवे नवे जे जे भेटे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत या उक्तीप्रमाणे किंवा या प्रमाणाला साजेसं जीवन जगणारे तुकोबाराय आणि त्या तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पुनीत पावन झालेला हा भंडारा डोंगर. तुकोबाराय तीन डोंगरांवर जाऊन भजन करायचे, एक घोराडा डोंगर, एक भामचंद्र डोंगर आणि त्यांचा सर्वात लाडका डोंगर जर कोणता असेल तर हा भंडारा डोंगर. या डोंगरांचं महत्त्व काय, वैशिष्ट्य काय? तर महत्त्व असं आहे की तुकोबाराय ज्या ज्यावेळी भजना करता यायचे, तुकोबाराय ज्या ज्यावेळी या भामचंद्रावरती घोराड्यावरती भजनाला यायचे, मग जिजाऊ महासाहेबांना तुकोबारायांचा पत्ता सांगणार कोण? तर तुकोबारायांच्या पायाची माती, त्या पाऊल वाटेची माती विठ्ठल विठ्ठल म्हणायची आणि मग आमच्या जिजाऊ महासाहेबांना कळायचं की तुकोबाराय कुठे होते, तर तुकोबाराय भंडाऱ्यावर आहेत, तुकोबाराय भामचंद्रावरती आहेत. आणि आज आमचा सुयोग भाग्याचा उदय देहजोडी संत पाय या प्रमाणाप्रमाणे, या उक्तीप्रमाणे आज माझ्यासोबत हरिभक्तीपरायण योगेशजी महाराज मांजे, माझ्यासोबत असणारे या यूट्यूब चॅनेलचे सर्वेसर्वा मालक श्री नरेशजी तिवरे, आज आम्ही तिघही तुकोबारायांच्या या पुण्यपावन भूमीमध्ये आलोय आणि तुकोबारायांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन आज भंडाऱ्या डोंगरावरती या भजनाचा, संत समागमाचा आनंद घेतोय. तर माऊली, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा एकदा या आपल्या महाराष्ट्रातील संतांच्या कार्याचा एकदा आढावा घ्यावा, संत कार्याचा विचार करावा आणि या सर्व संत क्षेत्राचा आपण जर त्या क्षेत्रामध्ये आलात तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक नवा पर्वकाळ सुरू होईल. आपणा सर्वांना विनंती, एकदा तरी या डोंगरावरती येऊन पहा. रामकृष्ण.